madha तालुक्यातील लऊळ येथे Republican Party of India Athawale गटाच्या लऊळ शाखेचा उद्घाटन समारंभ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिनाचे औचित्य साधून करण्यात आला. यावेळी रिपाईचे महाराष्ट्र प्रदेश संघटक बापूसाहेब जगताप, पश्चिम महाराष्ट्र संघटक नागनाथ ओहोळ यांच्या नेतृत्वाखाली लऊळ गावातून भव्य रॅली काढण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून रिपाईच्या लऊळ शाखेच्या नामफलकाचं उद्घाटन रिपाईचे महाराष्ट्र प्रदेश संघटक बापूसाहेब जगताप, रिपाईचे पश्चिम महाराष्ट्र संघटक नागनाथ ओहोळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यकारिणीची निवड करण्यात आली. नवनाथ जानराव, बापू जानराव, अजय जानराव, शंकर जानराव, प्रशांत जानराव, मंगेश कदम, यशवंत जानराव, गणेश जानराव इत्यादींची निवड करून त्यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी रिपाईचे महाराष्ट्र प्रदेश संघटक बापूसाहेब जगताप, रिपाईचे पश्चिम महाराष्ट्र संघटक नागनाथ ओहोळ, रिपाईचे जिल्हा उपाध्यक्ष अमरकुमार माने यांनी मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित सरपंच वसंत नलवडे, उपसरपंच शिवाजी भोंग, गणेश नलवडे, स्वप्नील जानराव, दिलीप जानराव, मधुकर जानराव, जिल्हा उपाध्यक्ष भागवत बनसोडे, रिपाईचे युवक तालुका उपाध्यक्ष राजाभाऊ दनानी, रिपाईचे तालुका कोषाध्यक्ष माऊली ताकतुडे, kurduwadi शहराध्यक्ष बाळासाहेब शेंडगे, युवक शहराध्यक्ष kurduwadi जितेंद्र गायकवाड, रिपाईचे मोन्निम शहराध्यक्ष महादेव ओहोळ, उद्योजक सुरेश ताकतुडे, वैभव ओहोळ, दिलदार वाघमारे, रमेश ताकतुडे, स्वप्नील ओहोळ, बाळासाहेब ओहोळ, ओंकार ताकतुडे, नारायण थोरात, आप्पा थोरात, अभिषेक वाघमारे यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार पत्रकार कालिदास जानराव यांनी मानले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.